सहकाराचा खरा मूलमंत्र एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ हा आहे. सहकाराच्या माध्यमातून समृद्धीकडे जाताना सोबत प्रामाणिक प्रयत्न आणि तशी वृत्ती देखील असावी लागते, अन्यथा समृद्धी येते पण ती ठराविक घरांमध्येच. लोणी प्रवरेच्या बाबतीत समृद्धी केवळ एकाच कुटुंबाच्या घरी पाणी भरते आणि त्या कुटुंबाचे नाव विखे पाटील. डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील हा सहकारी साखर कारखाना राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे आहे. या कारखान्यातील अनेक सुरस कथा नेहमीच बाहेर पडत असतात. अलीकडच्या काळातील मोठी घटना म्हणजे कागदपत्रांची हेराफेरी आणि हिशोबातील घोळ करून विखे पाटलांनी या कारखान्यात एक दोन नाही तर तब्बल एकशे एक्क्याण्णव कोटी रुपयांचा घोटाळा करून सर्वसामान्य शेतकऱ्यांचा पैसा उधळल्याचे उघड झाले आहे. कागदपत्रांचे खेळ करण्यात विखे तरबेज आहेत. आपल्या याच कौशल्याचा वापर करून त्यांनी वार्षिक अहवाल, ताळेबंद यामध्ये प्रचंड घोळ केले. याखेरीज रकमांच्या अदलाबदली केल्या. त्यांच्या या करामती कलम चारशे वीस अंतर्गत गंभीर गुन्हा आहेत. जानेवारी दोन हजार तेवीस पासून हा सर्व घोटाळा व आर्थिक अफरातफरीचे प्रकरण पुढे आले आहे. परंतु आपल्या राजकीय वजनाचा वापर करून विखेंनी या तक्रारी दाबण्याचा प्रयत्न केला. पूर्णपणे आर्थिक भ्रष्टाचार, कागदपत्रांची हेराफेरी, आकडेवारीत बदल करून ऊस उत्पादक शेतकऱ्यांची घोर फसवणूक केल्याचे हे प्रकरण आहे. याशिवाय ही खोटी आकडेवारी दाखवून अनेक बँकांची गेले अनेक वर्ष दिशाभूल करून बेकायदेशीर कर्जेही विखे पितापुत्रांनी घेतले. कर्ज विखेंनी घ्यायचं, मजा विखेंनी मारायची आणि दरवर्षी या कर्जाच्या व्याजाचा भुर्दंड मात्र उपाशीपोटी शेतकऱ्यांनी भरायचा. हा सगळा एकंदर असा मामला आहे. शेतकऱ्यांच्या जीवावर आईश करणाऱ्या, त्यांची फसवणूक करणाऱ्या विखे पितापुत्रांना माफ करणार का? त्यांची फसवणूक करणाऱ्या विखे पितापुत्रांना माफ करायचे नाही असा निर्धार यावेळी नगरच्या जनतेने केला आहे. या एकशे एक्क्याण्णव कोटींचे काय झाले याबद्दल कसलेही उत्तर विखे पितापुत्रांकडे नाही. त्यांची या विषयावर दातखीळ बसली आहे.